तर बघा, माझी एक मैत्रीण झाली या. आता आमची मैत्री कशी काय झाली, तर माझी पोरं आणि तिचं पोरग एकाच शाळेमध्ये आहेत. बरं, एवढी पण काय क्लोज मैत्रीण नाही बरं का माझी, आपलं जाता येता फक्त हाय बाय एवढ्यापर्यंतच आमची मैत्री आहे. पण आज झालं असं, मी पोरांना शाळेत सोडवाय निघाली होती आणि ती तिच्या पोराला तिकडून घेऊन येत होती. बरं, तिचं ते पोरग असं मोठे मोठ्याने वरडत होतं, वरडत होतं म्हणजे रडत होतं, आणि नुसतं रडतच नव्हतं, तर त्या आईला असं वादळ हाणत होतं, बारकुशा हाताने चटा चटा आईच्या पायावरती चापटी टाकत होतं. बरं, मी हे सगळं बघितलं बघितलं आणि मी थांबले. म्हणलं काय झालं याला? तर ती आई मला म्हटली की ते नाही वय वाचतं या फुगं निघतात बघा त्याचं बाहेर, असं फुगलं की काय त्याच्यामध्ये शॅम्पूचं पाणी असतंय का निरमा पावडरचं पाणी असतंय हे मला पण नाही माहिती, पण ते फुगं असं हवेत उडत्यात, तसलं पाहिजे होतं त्याला. आणि ती आई घेऊन देना म्हणून ते पोरग मरणाचं रस्त्याला बोंबलत होतं. बरं, नुसतं बोंबलतच नव्हतं त्या, तर या आईवरती चांगलं तडाखं पण टाकत होतं. बरं, ती आई इकडं तिकडं पळती गोल गोल येड्यावरती, तरी ते पोरग ऐकानाच. बरं, पोरग असं पण नाही की लय लहान आहे म्हणून, सात आठ वर्षाचं पोरग. बरं, त्या पोराला मी दापलं बरं का, पण ते काय मला दबत आहे तवा, आईच काय बोला ना त्या पोराला, तर ते काय मला दाबणार आहे तवा. बरं, मला झालेला उशीर पोरांना शाळेत सोडवायला, म्हणून मी पण काय केलं, एवढं त्यांच्याकडे लक्षच नाही दिलं, आपली माझी माझी मी निघून गेली. आता निघून गेले तर मला परत यायला जवळजवळ दहा मिनिटं लागला असतील, तरी पण यांचा रस्त्यावरची दोघांचा मायलेकराचा तमाशा चालला या. पोरग काय घरी जाता जायना, पोरग तिथं गडबडा लुळत या. बरं, नुसतं लुळूनच राहत नाही, ह्या आईला मरणाचं बोलत आहे, पोरग असं काही पण बघत होतं मारायला आईला. बरं, या आई मरणाची घाबरती, आई इकडं तिकडं पळती, ग बसन ग बसन ग बसन. आता ग बस ग बस म्हणून ती पोरग ऐकणार आहे का तवा? बरं, आतीचं पोरांचं लाड असलं ना प्रमाणाच्या बाहेर, ही काय मग ही पोरं अशी डोक्यावर चढत येत. मला मस्त राग येत होता, पण मी करणार काय, आईच काय बोला ना. बरं, मी परत आले. आता मला म्हणलं ह्याला हिला आपण बोलणं गरजेचंच आहे. मी तिला दोन शब्द तरी बोललेच, म्हणलं कशाला काय एवढा बिनकामाचा लाड करून ठेवलायस, आ टाक की चांगलं दोन तडाक, बघ कसं काय घराची रस्ता धरत या. तर ती आई म्हणली, मी जर मारलं ना तर त्याचा बाप मला मारल हाय का आता. बरं, ह्या पोरांचं हे असलं फालतू लाड काय उपयोगाचं आहे तर?
आता आपण जे लागल ते, जे मागल ती पोरं जर आतापासूनच लहान वयातच दिलं ना तर ते पोरांना तशीच आदत लागती या. आणि पुढं जाऊन पोरं डोक्यावर बसली तर खाली उतरत नाही. तर नको ते लाड पोरांचं कधीही करावं नाही. तर मी तिला बोलले बरं का, पण आता त्या पण बिचारीचा नवीलाच होता, कारण ती पण नवऱ्याला घाबरत होती की मी जाता ह्याला दोन वादळ वडाव्यात तर हे बापाला सांगल आणि बाप मला बोलल. बरं आता का बोलत, तर एकुलतं एक पोरग लाडाचं आणि लई वर्षांनी झाल्यामुळं आतीच लाड त्या पोराचा. बरं एवढा पण लाड नसावा बरं का. मी व्हिडिओद्वारे फक्त तुम्हाला एवढंच सांगते, आपल्याला हे बघा, एक मुलं असो किंवा दोन मुलं असो किंवा तीन, कितीही मुलं असली ना तरी आईचं प्रेम तेवढंच आपल्या मुलांवरती असतं या. पण आती लाड असतोय ना, मग ह्यो लाड आपल्याला पुढं नडतोय या. लाड कधीही एवढा मुलाचा करावा नाही. आताच लहान वयामध्ये एवढं चपाचप चपकं टाकतंय आईवरती, मोठं होऊन काय दिवा लावायचं या. हा लाड का असलं म्हणून जे नाही तेच लाड करायचा बाई. बरं त्या पोराला आहे ना, त्या पोराचा असं आहे जी म्हणल ती गोष्ट नाही जर दिली ना, म्हणजे ती आई सांगत होती म्हणल ती गोष्ट जर नाही दिली ना तर ते पोरग घरामध्ये पण असा धिंगाणा करत. हे काय लाड आहे दुनियाच्या वेगळा आ. बरं त्याच पोराचं नाही बरं का, अनेक आया मी अशा बघितल्या तर अनेक घरामध्ये अशी लेकरं आहेत की पाहिजेल म्हणजे पाहिजेलच लेकरांना. तर बघा व्हिडिओद्वारे तुम्ही मी मला माझं फक्त एवढंच सांगण्याचा उद्देश आहे, लाड करा तुम्ही लेकरांचा, पण एवढा अति लाड करू नका की त्या लाडाचं पुढं तुम्हालाच लय मोठं मोठं फोड येते. हा असा लाड अजिबात ही लेकरांचा करू नका. आणि कुठल्याही लेकरांना मग आत्ताच्या आत्ताच्या काळामध्ये आपला काळ वेगळा होता. आपल्याला जर आपल्याला वाटलं ना की काय गोष्टी आपल्याला पाहिजे तर आपल्याला कधी भेटायच्या का? आम्ही माझं तर सांगते, आम्हाला तर कधीही कुठल्या गोष्टी भेटल्या नाही. शाळेतल्या म्हणा, सिस पेन्सिल म्हणा, पेन म्हणा, ते तर जाऊ द्या मुर्द्या, पेन्सिल सुद्धा आम्हाला नीटनेटकी कधी भेटायची नाही. आपण पण दिवस काढलेत ना वाईट गरिबीत, आपण पण आपल्याला गरिबीची जाण आहे. आजकालच्या लेकरांना आहे का गरिबीची जाण? म्हणजे पोरांच्या वरच्या आयाच लय पुढच्या आहेत. नाही नाही आपल्या लेकराला जिथलं तिथं सगळं पाहिजेलच. मग घरात आपलं आपण कशी का परिस्थिती काढा ना, पण आपण लेकरांना म्हणजे पाहिजेल म्हणजे पाहिजेल देतोयच आणून. हे आपण मुख्य महत्वाची ही चुकी करतोय. पहिली तर ही आपल्याकडून चुकी होती. ही अशा चुक्या कधीही आयांनी कराव्या नाहीत. पाहिजे ना, हा ठीक आहे, आत्ताच्या आत्ताची परिस्थिती अशी आहे की आपण आहे ना काही लेकरांनी मागितलं ना तर आपण आता देऊ शकतोय, पण त्यांना आपण तरतळावायचं तरतळावायचं ह्यासाठी की त्या गोष्टीचं त्यांना जाण पाहिजे की आपलं वडील, आपला बाप आपल्यासाठी ह्या वस्तू देण्यासाठी आपण किती तरमाळलेलो आहे, ती वस्तू आपण जपूनच वापरली पाहिजे. हे लेकरांना लहानपणापासूनच आपण हे वळण आणि ही शिस्त लावायला लागती या. म्हणजे नको तेच आता पोरांना दिलं ना की पोरं मोठी होऊन लय फास्ट होत्यात. लय असं उदाहरणं बघितल्यात बघा मी.
आता मी माझं वैयक्तिक सांगते स्वतःचं बघा, मी असं कधीही असं म्हणजे एवढं हे सांगत नाही. माझी परिस्थिती एवढी म्हणजे एवढ्या परिस्थितीमधून मी आलेली आहे, माझी लेकरं पण पण लेकरांना आहे ना कधीही शौर्य आर्याला मी सांगते आत्ताच्या घडीला शौर्य आर्याला आहे ना, शौर्य आर्याची सिस पेन्सिल फार दरायला दरायला त्याचं टोक नाही, टोकापुरतच राहील का तवा शौर्य आर्या मायकून शिस पेन्सिल मागत्यात. म्हणल ती गोष्ट शौर्य आर्याला कधीही भेटत नाही, कधीच नाही की त्यांनी मला म्हणलेत. आणि शौर्य आर्याने आपल्या बघा कधीही मला हट्ट केला नाही कुठल्या गोष्टीचा की मम्मी मला आम्हाला पाहिजेलच ती. मी असं नाही सांगत की माझी लेकरं खूप ज दुनियेच्या वेगळी आहे किंवा मी लय शिस्त व्यव म्हणजे चांगली लावलेली आहे, असं नाही. शिस्त आहे ना आपण लावायला लागते, शिस्त वळण आपण लावायला लागते. प्रत्येक मुलाला असं वाटतं की आपल्याकडे पण असं असावं, आपलं पण तसं असावं. पण आहे ना आता आपले घेण्याची औपत आहे, पण आपण लगेच घ्यायचं नाही. आपण त्यांना त्या गोष्टीला म्हणजे जाण करायची की बाबा तुझा बाप किती काम करतो ह्या गोष्ट घेण्यासाठी, आणि ती गोष्ट आणली तर तुम्ही कशी जपून वापरायची, ह्या गोष्टीची आईनी जाण करायला लागते. आणि सगळं वळण लावणं आहे ना आपल्या हातामध्ये, आईच्या हातामध्ये असते, बापाच्या नसते. बाप काय हो जातोय बिचारा कामाला, नाही ती वस्तू देतोय आणून, आज नाही झाली की चला बाबा उद्या का होईना मी तुम्हाला देतो ती गोष्ट. आपण सांगितलं मुलांनी की कुठल्या पण बापाला असं वाटतं की चला बाबा आज नाही झालं तर उद्या का होईना ती देतोय आणून. पण माझं असं आहे, मी वैयक्तिक माझं स्वतःच सांगते, मी तर बघा आहे ना काही पण पोरांनी मागू द्या, त्या गोष्टीसाठी त्यांना तरतळावायलाच लावते, तरतळ देते नाही असं नाही, पण लगेचच्या लगेच त्यांना हजर करत नाही. लगेचच्या लगेच कधीही कुठली गोष्ट, हा बाबा शाळेतलं काय महत्वाचं आहे की बाबा ते देणं गरजेचंच आहे, ते देऊ द्या ना, पण नको ती गोष्टीसाठी पोरं हट्ट करत्याला. आपण त्यांची प्रत्येक जर हट्टला उभं राहिलो ना तर ती पोरं पुढं जाऊन त्यांना म्हणजे परिस्थितीची जाण राहत नाही. तुम्हाला काय वाटतंय तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि कुठेतरी ती पण आई होती, ती पण एक आई होती, मी असं नाही म्हणत आई आपल्या, आपण एक आई आहे, मी पण एक आई आहे. पण कसं आहे प्रत्येक गोष्ट मुला मुलांना नको ते लाड नका करू मुलांचं, पुढं जाऊन ते तुम्हालाच म्हणजे त्रासदायक ठरेल. आणि ती पण बिचारी आई होती आणि तिला काही मी नावं नाही ठेवत, तिला पण कुणाचा तरी दाब, म्हणजे तिला पण तिच्या नवऱ्याचा भीती असेल की बाबा आपण जर मारावं पोराने सांगावं घरी तर आपल्यालाच आपला नवरा बोलेल किंवा ओरडेल, म्हणून कदाचित ती घाबरत पण असेल मारायला किंवा हे करायला. पण आहे ना कसं आहे, आई बापा आई किंवा बापांपैकी ना दबाव कुणाचा तरी पाहिजे. दो दोघं पण आहे ना, दोघांनी पण जर दबाव नसला ना मुलांना तर मुलं आहे ना लय फास्ट होत्यात. म्हणून आई किंवा बापाचा कुणाचा तरी दबाव पाहिजे. तर बघा आमच्या दोघांपैकी आहे ना माझा लय दबाव आहे पोरांवरती. दबाव म्हणजे माझी लय भीती आहे, काय पण मागायचं म्हणलं ना तर बेत बेते ना त्यांच्या बापाला हट्ट करतील पोरं, पण मला कधीही हट्ट करत नाहीत. कारण माझा इतका दबदबा आहे ना, मी नाही म्हणलं ना तर नाही हे करत, मग नाही म्हणलं तर नाही. कुठली गोष्ट पाहिजे तर शाळेतलंच काही पण काही म्हणजे अर्जंट लागत असलं शाळेतलं तेच, नाही तर दुसरं कुठल्याही गोष्टीला मी एवढा सपोर्ट करत नाही, म्हणजे फालतू गोष्टीला सपोर्ट करत नाही बिलकुल पण. तुम्हाला काय वाटतं या माझ्या ह्या व्हिडिओबद्दल तर नक्की कमेंटद्वारे सांगा आणि कुठल्याही आयांना वाईट वाटून देऊ नका, मी तुमच्या चांगल्यासाठीच सांगते या, काय वाईट वाटून ह्याच्यात मध्ये काहीच वाईट नाही वाटण्यासारखं. तर चला एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.